चिमूर विधानसभेत विद्यमान आमदार कीर्तिकुमार भांगडिया आणि काँग्रेसचे डॉक्टर सतीश वारजूरकर यांच्यात चुरशीचा सामना असला तरी धनराज मुंगले यांनी उमेदवारी मागे घेतल्यामुळे आणि वंचित बहुजन आघाडीचे दिवाकर चांदेकर यांची मागील निवडणुकी एवढी ताकद राहिली नसल्यामुळे तसेच डॉक्टर सतीश वारजूरकर यांना मिळणारा पाठिंबा बघता चिमूर विधानसभा मतदारसंघात डॉक्टर सतीश वारजूरकर यांचं पारडं जड असल्याचं बोललं जातंय. चिमूर विधानसभा मतदारसंघात एकूण 2,80,827 मतदार असून 13 उमेदवार रिंगणात आहेत. चिमूर विधानसभा मतदारसंघात 2019च्या निवडणुकीत भाजपचे विजयी उमेदवार आमदार बंटीभाऊ भांगडिया यांना 87,146 मतं मिळाली होती. काँग्रेस उमेदवार डॉक्टर सतीश वारजूकर यांना 77,394, वंचितचे अरविंद चांदेकर यांना 24,474, अपक्ष उमेदवार धनराज मुंगले यांना 11,339, बसपाचे शुभम पेटकर यांना 2,239 तर नोटावर 1,835 मतदारांनी मतं मारणं पसंत केलं होतं. विधानसभा 2024च्या निवडणुकीत वंचितची मतं कमी होत असून वंचितचे अरविंद चांदेकर यांना 8,907 मतं मिळण्याची शक्यता आहे, तर अन्य पक्ष आणि अपक्ष यांना 4,879 मतं मिळण्याची शक्यता आहे. तर उर्वरित पुरोगामी मते काँग्रेसचे डॉक्टर सतीश वारजूकर यांच्याकडे वळलेली आहेत. तसेच धनराज मुंगले यांनी मागील वेळेस घेतलेली मतांपैकी 72% मतं सतीश वारजूकर यांच्याकडे झुकली आहेत. चिमूर विधानसभा निवडणुकीचे एकंदर चित्र बघता भाजपचे आमदार बंटीभाऊ भांगडिया यांना 91,698 मतं, काँग्रेसचे डॉक्टर सतीश वारजूकर यांना 1,08,644 मतं, वंचितचे अरविंद चांदेकर यांना 8,907 मतं तर इतर 4,879 असे मतदार होत असून काँग्रेसचे डॉक्टर सतीश वारजूरकर 16,946 मतांनी विजयी होण्याची दाट शक्यता आहे. प्रतिनिधी अमान कुरेशी, NTV news Marathi, Chandrapur, Chimur.